आता नाही, आता अर्धी नाही त्या खरडवून आणलेला जागा खाली झालाय.
बस झाला आता.
मला मोठ्या आंब्याच्या आणायला लागेल ते आणतो.
इथं खाली ठेवा तो.
आंब्यांच्या मुदात जरा मी आता मेहनत केली तर पुढं खाय मिळाल.
हो, हा वाड्याकडून आणतो ना उकरीट.
हो, आंब्यांना घालायचं आहे. आंब्यांच्या मुदात जरा मी आता मेहनत केली तर पुढं खाय मिळाल.
हा उकरीट आहे.
हा
हे आहे ना शेण आहे ना तो शेणखत.
शेणखत
हा इथून आम्ही तिथं कलमांच्या इथे नेतो. आत्ता मेहनत केलेली तर पुढे चांगलं खायला भेटेल. तिथं वरती न्यायचं आपल्याला आता.
हा मोठा आहे, रिंगण घालतो.
एक, दोन, तीन आणि चार.
खत टाकतो.
चार कम कलम आहे ते.
वर होतो हा वर होतो का एक खेप आणले असते.
तर त्याच्या मुदत आम्ही पातेरी, थोडंसं खत, शेणखत,
ते पाहिजे बा खता ह्याला घे, नंतर मग संध्याकाळी जाऊन हे करतो.
शेणखत इथं आणलेलं आहे.
हे तो घे खता आहे.
नाही नको, इथं काय सावली आहे त्याला काय
हा तेच ते ऊन आहे त्याला.
तो घेऊया आता संध्याकाळी कशाला आता परत डबल टिबल
संध्याकाळी बैल धरत नाही. काय साधा काम आहे हे?
हा
येत नाहीत बघ. एक पोता घेऊन येत नाही.
नाही तुम्हाला हे आणतायत पाण्याने, पाण्याने पान आणतात.
हा ते बैल
बस जरा दम का.
दोन तारखे बैल लोकांचं झाले.
काजूचा आणि काजूचा आणि याचा पातेरा, काजूचा पातेरा बाबा, काजूचा आणि सायाचा पातेरा आहे.
नाही आपला आंब्याचा फक्त
हा कायाचा साजूचा
काय तो काय.
हा का सायावरती
काय मिक्स आहे.
साया काजूचा आणि आपल्या आंब्याचा पातेरा आहे तो पप्पा त्याच्या मुदात घेतात. पातेऱ्यात पण भरपूर खत खत असतो.
हो खाली ठेव, खाली ठेव.
इकडनं वरण या,
अरे हो दोन्ही खाली ठेव.
हा ते दोन्ही ठेवू खाली.
ठेव खाली तो.
आता बस झाला.
आता नाही, आता अर्धी नाही त्या खरडवून आणलेला जागा खाली झालाय.
बस झाला आता.
मला मोठ्या आंब्याच्या आणायला लागेल ते आणतो.
इथं खाली ठेवा तो.
मोठ्या आंब्याला एक कोथलीभर शेणखतला मिळेल.
इथं खाली ठेवा, म्हणजे खालच्या कलमाला वापरू आपण.
हा बाबा हलवता येतो तर
त्याला पावडा लागला.
हा युरिया सुपला सुपला सुपला
चुकलं नाही.
मीठ जाडा मीठ
मीठ, जाडा मीठ, शेणखत,
पाला पाचोला.
पाला माझा पाळा पातोळा.
झाडाचा सुक झाडाचा सुकलेला पालापाचोला.
त्याला पाठवलं माहित नाही काय.
हा आई काजू आली ती बाई.
हा असा पालापाचोला भरपूर आली होती काजू.
तिला आता वर आटणार आहे म्हणतात तोडायची कशाला इथं आटायची.
नाही ग बाय,
कलमासाठी आत्ता आपण मेहनत करू, आपल्या नंतर त्याचं फळ
ते आंब्यावर गेले म्हणून.
ही फांदी आहे ना ह्याला आटायची वर येईल ती.
मिळतील.
हा
मग पातेरी कामाला आली, मला वाटलं वाया जाईल.
संकू असा त्याच्या भोवती सगळे खचून ठेवलं नाही.
खाली आहे
हे
मग आता मदत मजबूत टाकली.
पावड्याने आता अशी वरती घ्यायची.
तो पण झाडू काढून जाऊन
आम्ही कलमासाठी मेहनत खूप करतोय, कारण
झाडू नको, पावड्यान बाजूला करायचे, होल काढायचे त्याला त्याला.
आंबे जरा आले ना तरी उन्हाळा आमचा सुखात जातो खाऊन खाऊन.
एवढा मागं वाढता मी जवळ सोडला.
हो, लय कशाला मागं वाटताय, टाका त्याच्यात खत. काही पण खत टाकतात त्याला. आता तसं दोघांना भरून ठेवलं.
होल्डिंग पण त्यांनी माझे पावडर दिसतो.
अजून आणाय हवं ना.
असा गोल टाकायला लागतो आपण हो?
मोठ्या अंड्याला आणाय हवा आहे.
एक खत असं गोल टाकायला लागतो.
काय
मग
हो, ते टाकायचा
सगळा ठेवलाय.
हा रिंगणात.
रिंगणात, रिंगणात मग तो विरघळून जाईल.
हा बरोबर.
फक्त अशी बस जोर लागला आंब्याला.
ते याला टाकलं ना
याला टाकला त्याला टाक आणि खाल्ल्या ते
असू दे, येऊ दे.
एवढा का
एवढा भरपूर झाला तो. खालच
वरच्या आंब्याला माप लागेल.
थोडा थोडा टाकायचा.
थोडा थोडा टाक,
हे शेणखत आहे ना, लय असं टाकू नको.
आता
हाताने टाक. हा हाताने टाक.
काय छोटे छोटे काय अशी कुठली चिमणी ती इकडे बघ.
टाकलंय शेणखत,
नाही बाबू, एक कदम लावलं पहिल्यांदा तुम्ही पुरण भरता.
हा खत टाकलाय,
याला कुठं पुराण भरलं, याला फक्त पाणी वर
हिला खड्डा होता, हिला
शेणखत टाकेल आता.
केलं,
असा खड्डा होता.
पुन्हा पुन्हा मी दोनदा भरली नाही काय
पूर्ण फक्त भरली, खत नाही
खत नाही टाकलेला.
गप्प कसा मुली बडे ही तेज तरार हो तुम.
हे बघा, लय टाकू नको.
तो टप पूर्ण वापर त्याला.
शेणखत, शेणखतानं आंब्यांना खूप फरक पडतो.
बर,
असा
अरे तिकडे वरल्या बाजूला कमी आहे.
सावकाश घ्या.
जाता जाता बरं झालं.
हा बस.
प्रदक्षिणा
पातेरी अशी
बोल नाही.
कलम आंब्याच्या मुद्यात टाकायची, म्हणजे त्याच्यावर कलम आंबे येतील, चांगला खत मिळून. गावाकडं मेहनत केली की आयुष्य मस्त आहे, सुखी मस्त. म्हणजे त्याला चांगला पुरण भेटेल. काय आणलं मीठ आणि
टाकू
बापासला विचार टाकला होतो काय.
ओ फादर, सगळा टाकू.
लाग लाग.
<laughs>
हो सगळ्या.
हो टाकू दे. खारट मस्त, किडमुगी लागाय नको म्हणून ना.
ती पण तो पण आणून होत बाद मी आपल्याला कशाला काय भरून ठेवाय होईल, तो पण होत. हो
ह्या वरच्या आंब्याला भरपूर लागेल.
खाली खाली फाटलेला आहे.
हा मी आता जर आपण मेहनत केलेली चार पाच वर्ष चांगला आंबा खायला मिळतील.
मग पोरा वारानं तुमच्या
पोराबाळाला पण मेहनत करू दे.
पोरा म्हणतील आमच्या आज्यान मॉप लावून ठेवलं होतं आंब आजियान.
हो
पण साई चांगलं असतात
या साईडला फक्त आलं होतं आंब ह्या फांदीवर.
ऐकलीस काय?
हा आपण लावलेलं नाही दोन्ही पण असंच झाले ते.
साई चांगलं
हो. खालचे आता आपले खालच्या कलमाला चांगलं पुरण टाकून झालंय. आता मेन जो आमचा कलम आहे संको, हे आता ह्याला करायचंय ना काय रे?
दिलावतो पाणी सकाळचा आणि दुपारच्या नंतर जाम सुकतो.
हे बघा, हा आमचा बराच जुना आंबा आहे. संको, याला किती वर्ष झाले रे ह्या आंब्याला? तीस वर्ष झाले असतील.
तीस वर्ष होऊन गेली. कारण
तीस वर्ष होऊन गेले. मोठा आंबा आहे. पप्पाने पप्पाने तिसरीला असताना हा आंबा लावला होता. तो आता केवढा आलाय बघ मोठा. आता जर आम आम्ही खाली खालच्या कलमाला मेहनत केली ती नंतर भेटेल मोठा आंबा खायला. मेहनत करत राहायचा, त्याचा फळ काही कालावधीनंतर मिळतोच. तू कसं वाटतंय आपल्या संको?
बांधून घ्या, बांधून दे,
आपण एकदा इथं बसायला केलेलं होतं ना?
नकार लागला, बांधून दे.
ए तुला आठवतंय का? ए किती मस्त वाटतो गारगार आपल्या आंब्याखाली.
हा लागला
पहिले आम्ही इथे बसायला एक खाट्यासारखी केलेली होती जेव्हा मी आजारी होतो.
झाली ना माती केली होती सांग.
हा कोविडमध्ये मी सतरा दिवस आजारी होतो. कोविडने मला घेरलं नव्हती. तेव्हा पप्पाने इथं आम्हाला माचली करून दिली होती बसायला. त्याच्यावर येऊन आम्ही झोपायचो. वरून मस्त हिरवगार आंब्याची सावली आणि
आंबा पडला की खायचा.
आंबा पडला की खायचा. बरेच सबस्क्रायबांचा सबस्क्रायबरचा कमेंट येतो की तुम्ही का नुसते आईवडील तुमचे काम करत, तुम्ही नाही करत. आम्ही जास्त दिसत नाही कॅमेऱ्यात. पाणी आणलंच बरं आलं. उन्हात ना काम करून ताण लागते नाही?
तर
राहू दे, ठेव.
घरी नाही ताण लागत, इथं ताण लागते.
मस्त कलम आंब्याखाली मस्त पाणी गारगार. हा मस्त.
हे खाली
हा कसं मस्त वाटतंय पाणी प्यायला. लागल बघ, सावकाश बसून पी. पहिले आता काय करू आपण, आणि पहिले पातेगिरी पातेरी काढून साईडला ठेवू. खत टाकाय शेणखत टाकाय शेणखत टाकायच्या अगोदर. पातेरी ही ह्या आंब्याचीच आहे.
पायाखाली बघू ना दोघांनी.
पातेली बघ काय
वरणा पण
पण कसला मस्त वाटतो गार. हा
आता वरनं फवारणी टाका ना बा फवारणी.
हिरवा विश्रांती, मस्त गार वाटत.
आला तर ऐकायचं नाही.
कु आता पहिला तसंच खतून घ्यायचा.
अजून एकाला करायचं आहे खाली, एकाला अजून करायचं आहे
हा
तो बारकाच आहे.
खाली.
तो काय छोटासा काय, तो काय करू.
पण तो आंबा आहे, छोटा असो वा मोठा, आंबा हा आंबा असतो.
आपण काय करू दोघांनी करूया.
<laughs> आता आता पप्पा
वायस तो हो. माझ्या आईस बाहेर सण नाही करीत, मग काम करते.
पप्पा संकू आणि बायको
मम्मीचे पप्पा अपूर आहेत, अपूर.
असं खणून घेतायत.
तसं शंकर,
ख खणून
शंकर आणि पार्वती, पप्पाने आणला गणपती.
खणून घेतायत. हे असं इकडून असं खणून घ्यायचा.
शंकर आणि पार्वती मुळे हा गणपती उभा राहिला इथं.
पावडर माती साईडला करतात बघा तिकडं, तशी करायची आणि त्यात खत टाकायचा.
तुम्हाला हवं पाणी?
पडद्याच्या मागं आपण कामं करायची. लोकांना म्हणू दे, लोकांना म्हणू दे आपण काय म्हणतात ते.
टाकू दे, सोडू नको.
पडद्याच्या मागची मेहनत.
अशी
खामट्या निघतो माती ओढून ओढून.
जरा शेणखत घेऊन आलो खाली ना.
असा खत टाकलेला आहे. खत मीठ च्या कारणाने कीड मुंगी लागू नये. कीड आता बघ आत टाकतात
किरकू बाहेर पडतात.
ते छोटे छोटे किडे असतात, त्यामुळे असं खत टाकलं की मरतात ते. मरल ती खाताना आता
अभी वो डेड हो जाएगा.
फिनिश होऊन जाईल ती फिनिश. टोपातनं काय आणलाय प्रीतम?
गुड्डल गुड्डल
टोपातनं काय आहे?
हो,
हा
परत घे.
आंबा.
खायचे काय बोलता काय?
येस.
हा?
आंबा पाहिजे.
मस्त आता आंबा खाऊया आपण, छोटा छोटा.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
इकडनं इकडनं संको, इकडनं होत, इकडून होत.
इथं आमचा होतो.
तो नसेल तरी टाकायचं.
हे बघ या साईडला कमी आहे. बर मस्त आता आईने आता कापून आंबे आणले, ते मस्त झाडाखाली बसून आता आंबे खाऊया. आंबे मिळतात त्यामुळे आम्हाला मेहनत करायला काय वाटत नाही. जीव जास्त तेवढं आम्ही मेहनत करतो.
आज आली फिरून.
ए ह्या आंब्याचं पण बाटे लावू आपण खाली, जगले ते जगले.
हो थांबा जरा पाच मिनिटं या इकडं, पाच मिनिटं या या लगेच घेऊया.
थांबा जरा, सगळा उडतोय, थांबा.
कसं
झालं आता खत वगैरे टाकून आता हा पातेरीचा खत टाकायचा. शेणखत पण झालं टाकलेलं आहे. तर पातेरी ओढलेली की झालं. आंबे खायला उगच नाही भेटत, त्याच्या मागं खूप मेहनत आहे आपल्याला.
आहे नाही मिळत खरं.
हा
म्हणजे मोठं बाजार बाजार की ना माणसाने मजुरी लावतात माहिती आहे का?
हा हो
वा वा सीता हो
खर्च पण करता बघा.
हो
सोसायटीला जाऊन बघा,
टाकून या, पाणी टाकून
हो हा
ती मुसलमान लोक आहेत ना, दिवस दिवसभर बागात असतात, चार चार पाच पाच माणसं असतात दिवसभर
येतात.
हो.
बागेत. बाग साफ करायचे. आता ते मेल बिल असे असतात ना, ते साफ करायचे.
साधी साधी मेहनत नाही त्याला.
जावं लागेल.
कधी कधी आपल्याला वाटतो की सगळं आयुष्य निवांत आहे, तर आयुष्य निवांत ना नसतो. जबरदस्त मेहनत करावी लागते, त्यानंतर आयुष्य निवांत बनतो.
हा तो तो किती?
मी खालची.
कळशी असू दे पाणी.
झालं आता आपलं मस्त झालं ह्याचा पुरण याला. आता एवढं पातेरी ओढलेली इथनं तिथपर्यंत की आपण मग जायचं. आता
चला चला.
जाऊया आपण.
हो.